अ, हे जे वाघाचे ठसे आढळलेले आहेत आणि त्यांनी जो पहिल्या दिवशी शनिवारी कॅमेरा लावला होता त्याच्यामध्ये अ, वाघ हा ट्रॅप झालेला आहे कॅमेऱ्यामध्ये, त्याचे फोटोसुद्धा आलेले आहेत. पण अ, त्यांनी आम्हाला सांगितलं की हे फोटो यावल जंगलमधले, पण यावल जंगलमध्ये जंगलामध्ये तूर काही उगत नाही आणि गवडीच्या शेतामधली तूर आहे ती स्वतः तिथे कॅमेरा लावण्याच्या वेळेला मी स्वतः हजर होतो तिथं, त्याच्यामध्ये हा वाघ ट्रॅप झालेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही पिंजरा वगैरे लावून नागपूरहून काही परमिशन मागवू, पण त्याच्यानंतर ते काही आले नाही. कॅमेरे लावले होते परत दहा बारा. आणि आता याच्यासाठी इकडे मजूर वर्ग कोणी कामाला येत नाही जास्तीमुळे आणि रात्रीची लाईट असल्यामुळे पाणी देता येत नाही. तर शासनाला एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला आठ दहा दिवस पंधरा दिवस तरी दिवसाची लाईट द्यावी आणि रात्री एक फेज चालू ठेवा, जेणेकरून जे बारकरी असतील रात्री राहणारे ते हे लोक जे आहेत बारेला लोक आहे टपऱ्यामध्ये एक लाईट राहून राहू शकतात ते त्यांच्या त्यांच्या घरामध्ये.
एम एस सी बीने रात्री एक फेज द्यावे अशी सगळ्या शेतकऱ्यांची विनंती आहे.
फॉरेस्टवाल्यांना काही पिंजरा वगैरे लावण्याची आपण काही मागणी केली होती का?
फॉरेस्टवाल्यांना सांगितलं होतं, ते म्हणे आम्हाला परमिशन घ्यावं लागते पिंजरा लावण्यासाठी, आम्ही प्रोसिजर करतोय.
त्यांनी काही कॅमेरा वगैरे असं काही लावलं होतं?
हो, कॅमेरे लावले होते, जवळजवळ दहा पंधरा कॅमेरे लावले होते त्यांनी.
हां.
दोन तीन दिवस त्यांनी राऊंड केला, रात्री दस्त द मारली त्यांनी.
हं, हं. त्यानंतर त्यानंतर मग बंद झाले?
त्यानंतर त्यांनी सगळी चौकशी केल्यानंतर कोणीही आलेलं नाही.
नाही. तर मग आता या ज्या परिसरामधले जे शेतकरी आहेत तुम्ही तर त्या शेतकऱ्यांच्या शेतात येत आहेत का का त्या?
नाही, रात्री कोणी येत नाही, त्यामुळे मजूरही येण्याला नाकारतायत.
हं. हं.
कोणती सगळी कामगिरी विस्कळीत झाली आहे शेतकऱ्यांची. पाणी देता येत नाही पिकांना, पीक उन्हामुळे वाळतायत, कोरडं पडतायत, त्यामुळे दिवसा लाईन द्यावी अशी आमची सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
हं.
आणि रात्री एक वेळेस तरी कमी कमी लाईट लावण्यासाठी द्यावा अशी आमची विनंती आहे.
लाय.
अ, यावल वन विभागात मागील आठवड्यात वाघाचे कॅमेरा ट्रॅपमध्ये फोटोज काही काही झालेले आहेत. वन विभागाची संपूर्ण टीम चोवीस तास त्या क्षेत्रामध्ये गस्त करत असून वाघाच्या हालचालीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. अ, मागील अ, ज्या आठवड्यामध्ये एका बैलाची शिकार झाली त्याच्यानंतर कोणतेही नुकसानाची नुकसान किंवा जीवितहानी झाले नसल्याचे आत्तापर्यंतचे अ, क्षेत्रीय कर्मचाऱ्यांकडून रिपोर्टिंग आहे. भविष्यात मानव वन्यजीव संघर्ष उद्भवणार नाही त्यासाठी आम्ही काही संस्थांची मदत घेऊन त्या क्षेत्रामध्ये अवेअरनेस प्रोग्राम्स वगैरे चालवत आहोत. अ, स्थानिक लोकांकडून अ, काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत आणि काही माहिती मिळाली आहे की त्या क्षेत्रामध्ये बिबट्याचा वावर आहे. तरी त्यासाठी आम्ही अ, त्या क्षेत्रामध्ये गस्त वाढवलेली असून मी लोकांना विनंती करतो की त्यांनी संध्याकाळच्या टायमाला जंगलाच्या शेजारील रस्त्यावरती एकट्याने जाऊ नये. तसेच जंगलाला लागून जर आपलं शेत असेल तर त्या शेतामध्ये जाताना ग्रुपने जावे. अ, आणि जर जर जाणं तुम्हाला टाळता येत नसेल तर तुम्ही शक्यतो तुमच्या मोबाईलचा वापर करावा. मोबाईलवरती तुम्ही गाणे वगैरे जर वाजवलं तर जर बिबट्या त्या क्षेत्रात असेल तर तो आपला रस्ता बदलेल. कोणत्याही कारणामुळे भयभीत होता कामा नये. वन विभागाची टीम संपूर्ण टीम त्या पाठीमागे आहे. आणि जर काही लोकांना माहिती द्यायची असल्यास जर कुणाला बिबट्या किंवा पट्टेरी वाघाचं जर लोकेशन आपल्याला माहिती असेल तर त्यांनी त्वरित आपल्या वन विभागाला कळवावे. एकोणीस सव्वीस या टोल फ्री नंबरवर कॉल करून आपण जर ती माहिती दिली तर निश्चितच क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना आम्ही वेळीच त्या लोकेशनला पाठवून आपल्याला आवश्यक ते सहकार्य करू शकतो. धन्यवाद.
हो, आमच्याकडे गेली दोन चार दिवसापासून बिबट्या त्याचा वारंवार आमच्या शिवारात आढळतो. गाई, एक बकरी याचा त्यानं फडशा पाडला आणि आज तर नागरी वस्तीजवळ, नागरी वस्तीतल्या शाळेजवळच्या शेतात विद्यार्थ्यांना तो दिसला. विद्यार्थी भयभीत होऊन तिथून धावत पळत सुटले. गावकऱ्यांनी तिथं जाऊन त्या मुलांना सुखरूप गावात आणलं, म्हणजे त्यांच्या बोर्डिंगला आणलं. अशा या पद्धतीचा बिबट्याचा अतिशय धुमाकूळ आमच्या परिसरात, आमच्या गावात मोठ्या प्रमाणात होतोय. तरी वन विभागाने तात्काळ दखल घ्यावी, त्याला ज जेरीस आणावे आणि त्याला बंदिस्त करून त्याच्या अधिवासात परत त्यांना परत सो सोडावं त्या बिबट्याला, अशी आम्ही वन विभागाकडं मागणी करतोय. आणि दुसरा एक विषय असा आहे की आमच्याकडं चिंचाळे मामलदे शिवारात वाघाचाही वावर होता. तरी विद्युत एम एस सी बीला, विद्युत महामंडळाला, वितरणाला आम्ही आवाहन करतो की ज्या रात्रीची जी लाईट आहे, जी लोड शेडिंग आहे, रात्रीच्या वेळेला जे आम्हाला वीज मिळते ती त्वरित बदलून दिवसा करावी. कारण रात्रीच्या वेळेला कोणीही पाणी देण्यास, पाण्याच्या पाळ्या ज्या असतात त्या देण्याला कोणताही शेतकरी धजावत नाही आहे. त्यामुळे पिकं करपतायत, सुकतायत. गेली पंधरा दिवसापासून चिंचाळे मामालदे शिवारात भीतीचं वातावरण झालेलं असल्या कारणाने तरी वितरणने, महावितरणने याची दखल घ्यावी अशी मी आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो.